राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट झालेली आहे आणि या भेटीमुळे mahapalika निवडणुकीची समीकरणं बदलणार का अशा चर्चा सुरू झाल्यात. उद्धव ठाकरेंबरोबर युतीची चर्चा सुरू असताना राज ठाकरे आणि फडणवीस यांची भेट झाल्यामुळे चित्र बदलण्याची शक्यता आहे, तशा चर्चा आहेत. राज ठाकरे आणि फडणवीस यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे याबाबतची राजकीय वर्तुळातली उत्सुकता आता वाढलेली आहे. राज ठाकरे हे निवडणुकीमध्ये कोणती भूमिका घेणार, राजकीय वर्तुळात याबाबतच्या आता उलटसुलट चर्चा सुरू झाल्या. मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांची थोड्याच वेळात पत्रकार परिषद आहे. सध्या ठाकरेंच्या शिवसेनेचे मंत्री उदय माफ करा शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांच्या भेटीसाठी देशपांडे गेलेत, मात्र थोड्याच वेळात ते पत्रकार परिषद घेणार आहेत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेत त्यांच्याकडून. सुशांत, थोड्याच वेळात देशपांडे पत्रकार परिषद घेणार आहेत. राज ठाकरे आणि फडणवीसांची झालेली भेट किंवा स्वतः देशपांडे सामंतांना भेटायला गेलेले असताना त्या पार्श्वभूमीवर पत्रकार परिषदेत नेमकं काय महत्त्वाचं उपस्थित होऊ शकतं?
रिद्धी, खरं तर सकाळपासूनच उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट तर झालेली आहे, मात्र या भेटीत नेमकी चर्चा काय झाली, कारण आपण मनसेच्या बऱ्याच पदाधिकाऱ्यांना फोन करण्याचा प्रयत्न केला, त्यांना देखील उत्सुकता लागली नेमकं राजकारणात चाललंय काय. यामुळे एक प्रश्न निर्माण होतो की एकीकडे राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या चर्चा सुरू होत्या, दुसरीकडे देवेंद्र फडणवीस हे सकाळी राज ठाकरेंची भेट घेत आहेत, दोघे दोघांमध्ये चर्चा होते.
हम्म
त्यामुळे mahapalika निवडणुकीचं समीकरण बदलणार का? उद्धव ठाकरेंबरोबरची युतीची चर्चा सुरू असतानाच ठाकरे फडणवीस भेटीनं चित्र बदलणार का? कारण एक चित्र सुरू होतं की दोन ठाकरे एकत्र येतील आणि मराठी मतं स्वतःकडे ठेवतील, मात्र आता या भेटीनंतर ही देखील शक्यता अशी वर्तवली जाते की मनसेला वेगळं लढवून मराठी मतं मनसेकडे जी जाणारी आहे ती मनसेकडेच ठेवून भाजप स्वतःचा फायदा करू पाहतंय का?
हम्म
तिसरी चर्चा अशी आहे की राज ठाकरे आणि फडणवीस यांच्या मनात सध्या काय सुरू आहे अशी देखील चर्चा आहे.
हम्म
त्यामुळे आता संदीप देशपांडे जे पत्रकार परिषद घेणार आहेत ते देखील स्वतः उदय सामंत यांच्या भेटीसाठी ते अमय खोपकर गेलेले आहेत.
हम्म हम्म
त्या भेटीत नेमकी काय चर्चा झाली त्याचा उलगडा आता संदीप देशपांडे करणार का? कारण आजच्या भेटीनं खरंच राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली की मागील काही दिवसांपासून ज्या पद्धतीने दोन ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा होती, मनसैनिक असतील किंवा शिवसैनिक असतील ठाकरेंचे, त्यांनी बॅनरबाजी केली होती की मराठी माणसाच्या हितासाठी दोन भावांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
हम्म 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 हम्म
त्यातच आता राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेंसोबत चर्चा केलेली आहे. जवळपास तासभर या दोन्ही प्रमुख नेत्यांसोबत चर्चा झालेली आहे. त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर आहेत. ऑक्टोबरमध्ये या निवडणुका होतील अशी शक्यता वर्तवली जात असतानाच स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांच्यामध्ये चर्चा होते, त्यामुळे महाराष्ट्राला नक्कीच उत्सुकता लागली.
हम्म हम्म अगदी अगदी सुशांत, जसं तुम्ही म्हणताय की सध्या चर्चा आहे, कार्यकर्त्यांची सुद्धा इच्छा ते स्पष्टपणे तसं बोलून दाखवतायत. तुम्ही म्हणाला तसं बॅनर लागलेत, रोहित पवारांनी याबाबत शब्द वापरलाय, वातावरण निर्मिती करायचा प्रयत्न झाला ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या. एकीकडे ही चर्चा सुरू असताना किंवा ही प्रक्रिया ठाकरे बंधू एकत्र येण्याची सुरू झालेली आहे असं वाटत असताना राज ठाकरे आणि फडणवीस यांची भेट होणं याच्यामुळे खरंच समीकरण बदलू शकतात का, आणि बदलली तर ती कशी पुढे त्याचा परिणाम मतपेटीत पाहायला मिळू शकतो?
अ, अगदी खरं आहे. रिद्धी, जर बघितलं असेल तर मनसेची मुंबईत ताकद आहे, नाशिकमध्ये ताकद आहे, पुण्यातील काही भागात मनसेची ताकद आहे आणि आपण जर बघितलं असेल तर राज्यात सगळ्यात मोठा भाऊ देवेंद्र फडणवीस यांचं भाजप आहे आणि ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकीत भाजपला यश मिळालं त्यामुळे मुंबई महानगरपालिकेमध्ये आपला महापौर बसवायचा इरादा भाजपने आधीच केला आहे.
हम्म
अर्थात महायुती एकत्र आहे. अशात जर राज ठाकरेंसारखा एक भिडू महायुतीमध्ये आला तर नेमका किती फायदा होईल हे, हे दोन्हीच नेते सांगू शकतात. मात्र मनसेला देखील मुंबईत, मगाशी मी म्हटलं की मनसेला मुंबईत वाढायचं आहे, कारण विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला फायदा झालेला नाही, त्यांचा एकही आमदार निवडून आलेला नाही.
हम्म
त्यामुळेच कुठेतरी एक नवसंजीवनी जर मनसेला हवी असेल तर मनसे भाजपसोबत आणि महायुतीसोबत येणार का, किंवा मनसे वेगळी लढून भाजप आणि महायुतीची मदत मिळवेल का? कारण आपण जर बघितलं असेल तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईमध्ये स्थापित करायचं असेल तर मनसेला वाढू देणं हा एकमेव पर्याय भाजपकडे असेल किंवा महायुतीकडे असेल. हा प्रयत्न आजच्या भेटीत केला गेलाय का? देवेंद्र फडणवीस यांनी काही चर्चा वेगळी केली का? हे बघणं महत्वाचं ठरणार आहे. मात्र इंटरेस्टिंग हीच गोष्ट आहे की एकीकडे दोन ठाकरे बंधू एकत्र येण्याची चर्चा होती आणि संजय राऊत स्वतः सांगत होते की हे दोन भाऊ एकत्र येतील. भाजप मनसेचे नेते सांगत होते काही की हे दोन भाऊ एकत्र येतील, उद्धव ठाकरेंचे काही नेते सांगत होते हे दोन भाऊ एकत्र येतील.
जी
अशातच देवेंद्र फडणवीस भेट घेत आहेत आणि तीही तासभर दोन नेते चर्चा करतायत.
हम्म
त्यामुळे वेगळं समीकरण काय मांडलं गेलं आहे हे बघणं महत्वाचं ठरणार आहे.
जी निश्चित, धन्यवाद सगळ्या तपशिलांसाठी सुशांत. तर मनसे नेते संदीप देशपांडे हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या भेटीसाठी गेलेत. एकीकडे मुख्यमंत्री फडणवीस आणि राज ठाकरे यांची भेट झाली आणि दुसरीकडे मनसे नेते संदीप देशपांडे हे शिंदेंच्या शिवसेनेच्या मंत्र्यांच्या भेटीसाठी गेले. संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर हे उदय सामंत यांच्या भेटीसाठी गेले असं समजतंय. आणखी तपशील आपण घेणार आहोत, प्रतिनिधी शिल्पा नरवडे आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. शिल्पा, ही भेट होऊन आता किती वेळ झालेला आहे, साधारणपणे काय नेमक्या चर्चा होऊ शकतात, काही खुलासा याबाबत होऊ शकलाय का?
आपण जर पाहिलं तर उदय सामंत यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी मनसेचे नेते संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर हे अर्धा ते पाऊण तास झालेले आहेत आतमध्ये.
देवेंद्र फडणवीस यांची देखील चर्चा झालेली आहे एक तास आणि त्यानंतर लगेचच संदीप देशपांडे आणि अमेय खोपकर यांनी देखील उदय सामंत यांच्या मुक्तागिरी निवासस्थानी दाखल होऊन आतमध्ये जवळजवळ अर्धा ते पाऊण तास झालेला आहे, ही चर्चा सुरू आहे.
जी
मात्र आपण जर पाहिलं तर एक ते दीड महिन्यांपासून ज्या महापालिकेच्या निवडणुकांची चर्चा होती त्यात दीड महिन्यांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याची चर्चा सुरू होती. ग्राउंड लेवलला जर आपण पाहिलं तर जे कार्यकर्ते होते त्यांचे कार्यक्रम असतील किंवा उद्घाटनाचा कार्यक्रम असेल किंवा एकत्र येण्याच्या या चर्चांनी जोर धरला होता. कुठेतरी दोन्ही ठाकरे बंधूंचं वजन वाढणार की काय अशी देखील शक्यता निर्माण झाली होती. आणि त्यातच आपण जर पाहिलं तर राज ठाकरेंनी सर्वात अगोदर संकेत दिले आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील अगदी अर्धा ते एक तासात राज ठाकरेंना प्रत्युत्तर दिलं होतं.
हम्म
त्यामुळे जनतेमध्ये असेल किंवा त्या दोन्ही बंधूंमध्ये एकत्र येण्याची जोरदार जी चर्चा झाली आणि एकत्र लवकरच येणार अशी बातमी देखील देऊ असं उद्धव ठाकरेंनी देखील सांगितलं होतं.
हम्म
त्यामुळे कुठेतरी एकंदरीतच लवकरच हे ठाकरे बंधू एकत्र येणार अशी चर्चा असताना आज सकाळी राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची एक तास जी चर्चा झाली.
हम्म
त्यानंतर आता जर आपण पाहिलं तर मुक्तागिरी बंगल्यावर उदय सामंत यांच्या बंगल्यावर संदीप देशपांडे असेल किंवा अमेय खोपकर हे अर्धा ते पाऊण तास आतमध्ये गेलेले आहे आणि चर्चा सुरू आहे.
हम्म
त्यामुळे आता एकीकडे राज ठाकरेंनीच डायरेक्ट संकेत दिलेले आहेत की असं देखील आता चर्चा सुरू झालेली आहे, कारण हे दोन बंधू एकत्र येणे हे महत्त्वाची चर्चा सुरू असताना डायरेक्ट राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची देखील एक तास चर्चा झाली आणि आता संदीप देशपांडे यांनी देखील उदय सामंत यांच्या निवासस्थानी येऊन अर्धा ते पाऊण तास आतमध्ये चर्चा सुरू आहे.
जी हम्म जी अगदी
नेमकी आता महापालिकेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहेत, त्यातच राज ठाकरेंचं देखील वजन एकीकडे वाढ.
निश्चित निश्चित शिल्पा, आणि त्याच्यामुळे उदय सामंत यांच्या निवासस्थानी नेमक्या काय काय घडामोडी यापुढे घडतात याचं तपशील वेळोवेळी तुमच्याकडून जाणून घेऊ. सध्या धन्यवाद दिलेल्या या तपशिलांसाठी.